नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya Live news. पुणे धनकवडीच्या पुण्याईनगरमधील लेन नंबर 1, 2, 3 आणि 4 मधील नागरिकांना जाणवणाऱ्या विविध समस्यांकडे कोणी लक्ष देईल काय, असा संतप्त सवाल युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र ग्राहक पत्रकार संरक्षण माहिती अधिकार संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा श्रीमती वर्षा नाईक व परिसरातील नागरिकांकडून संतप्त सवाल व्यक्त केला होता. याबाबत संध्या न्यूज लाईव्हने वास्तव व सविस्तर वृत्त दाखवलं होतं. त्याचा चांगलाच परिणाम होऊन तेथील नागरिकांना जाणवणाऱ्या अडचणी आता बऱ्यापैकी दूर झाल्या. त्यामुळे परिसरातील नागरिकांकडून खास करून पुण्याईनगरमधील रहिवासी व महिलांकडून युवा क्रांतीच्या पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष व सामाजिक कार्यकर्त्या वर्षाताई नाईक यांचं विशेष अभिनंदन होत आहे. धनकवडीच्या पुण्याईनगर परिसरातील रहिवाशांनी मिळून खूप वेळा रहदारीस व रहिवाशांना अडचणीचे ठरत असलेले मंडपाचे साहित्य पसारा काढण्याबाबत विनंती केली होती, परंतु याबाबत व तो परिसर स्वच्छ राहावा म्हणून टाळलं जात असल्याचं पाहावयास मिळत होतं. तसेच तेथील लेन नंबर 4 मध्ये याच बांबूमुळे जे पाईप फुटले होते ते त्या लोकांनी स्वतःच्या पदरचे 4000 रुपये खर्च करून दुरुस्त करून घेतले. तसेच लेन नंबर 4 मधील त्रिमूर्ती अपार्टमेंटमधील मागील 2 महिन्यांपासून टेरेसवर असणारी पाण्याची टाकी लीकेज झाल्याने तेथील अनेक रहिवाशांच्या घरात पाणी येत होतं. ही बाब नागरिकांनी वर्षा नाईक यांना सांगताच त्यांनी तात्काळ प्लंबर बोलवत दुरुस्त करून घेतलं. धनकवडी पुणे येथील वास्तव्यास असणाऱ्या युवा क्रांतीच्या श्रीमती वर्षा नाईक हे करत असलेल्या उत्कृष्ट सामाजिक कार्याबद्दल संघटनेने राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष रवींद्र सूर्यवंशी व धनकवडीच्या पुण्याईनगर परिसरातील नागरिकांनी अभिनंदन केलंय.
मी युवा क्रांती पोलीस मित्र पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष श्रीमती वर्षा नाईक, धनकवडी पुण्याईनगर लेन नंबर 4 त्रिमूर्ती अपार्टमेंटमधून बोलत आहे. ही जी टाकी दिसतीये, हा पाईप पूर्ण फुटून 2 महिन्यापासून ह्या टेरेसवर खूपच पाणी पाणी झाले होते. 2 महिने झाले तरी कोणीही तक्रार केली नव्हती. शेवटी 2 दिवसापासून जास्तच ह्या पाईपमधून पाणी गळून बिल्डिंगमधल्या लोकांना खूप त्रास व्हायला लागला. बाहेरून पाणी लोकांच्या घरात येऊ लागले. त्रिमूर्ती अपार्टमेंटच्या ग्रुपवरचे मेसेज मी वाचले. लोकांची भांडणं चालली होती. लोकांची चर्चा ऐकून मी डायरेक्ट टेरेसवर आले. पाहते तो हा जो पाईप दिसतोय, हा पाईप खूपच फुटून पाणी फोर्सने बाहेर टेरेसवर सगळे जमा झाले होतं. त्यानंतर मी लगेचच प्लंबरला बोलावले आणि या पाईपची दुरुस्ती करून घेतली. आता पाईपमधून पाणी गळणे पूर्ण थांबून टेरेसही कोरडं दिसत आहे. लोकांना खूप समाधान वाटले. मी श्रीमती वर्षा नाईक, धनकवडी, पुणे, बालाजीनगर त्रिमूर्ती अपार्टमेंटमधून बोलते.
पुण्याईनगर लेन नंबर 4 त्रिमूर्ती अपार्टमेंटमध्ये टाकीतून खूपच पाणी गळत आहे. संपूर्ण बिल्डिंगवर पाणी पडत आहे. काय प्रॉब्लेम आहे दादा तुमचा बिल्डिंगचा?
हा 2 महिन्यापासून वरच्या टाकीतलं पाणी गळतं आहे. तर ते खालचे धुमाळ म्हणून आलते की आमच्या खिडकीवर पाणी पडतं आहे. तर मग वॉचमॅनला बोलवून सांगितलं, म्हटलं हे वरच्या टाकीचं पाणी बंद करा. त्याला झाले जवळजवळ 2 महिन्याच्या वर झाले. ते पहिला थोडं गळत होतं, आत्ता आज मला वाटतं आजच जास्त गळायला लागलं आहे, म्हणून ते सगळ्यांच्या लक्षात आलं.
आत्ता मगातपासून मी व्हिडिओ काढते. आत्ता प्लंबरला बोलवून घेतलेलं आहे. आता काम चालू केलेलं आहे आता.
मी सुद्धा ग्रुपवर व्हिडिओ पाठव
पण 2 महिन्यात लोकांनी लक्षसुद्धा घातलं नाही आहे.
नाही.
आता खाली बिल्डिंगवर संपूर्ण बाहेरून पाणी पडत आहे, लोकांच्या घरात जाते पाणी सगळं, असं झालं आहे. बागड्यांच्या घरी मी जाऊन आले, त्यांच्या खिडकीतून पाणी घरात येत आहे.
हो, येणार ना.
हो ना, ठीक आहे. आता काम चालू केलं आहे, प्लंबर बोलवले.
आणि दुसरं.
क्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र श्रीमती वर्षा नाईक, धनकवडी लेन नंबर 4, पुण्याईनगर लेनमधून बोलत आहे. ताई, गेल्या नवरात्रापासून इथे बांबूचा आणि लोखंडी स्टेजचा जो पसारा इतक्या महिन्यापासून ठेवला होता, त्यामुळे इथे खूपच घाण साचलेली होती, उंदीर घुशी मारून पडलेले होते.
हो.
तर आता तुम्हाला कसं वाटतंय हा पसारा चाललाय का?
नाही, आता बरं वाटतंय, कारण आमच्या घरामध्ये उंदीर घुशी खूप येत होत्या, ते सगळं तुमच्यामुळंच झाले. त्याबद्दल तुमचे पण धन्यवाद आणि जे बातमी करतात त्यांचे पण खूप खूप आभार आमचे.
धन्यवाद ताई.
हो.
त्याच्यामुळे तुम्हाला काय त्रास होत होता?
माझ्या रगी चपला हे सगळं तोडलं, सगळ्या घरात धुमाकूळ घालत होते.
चालताना त्रास व्हायचा.
वरी चालायला करायला पण ह्यांच्या दारामध्ये बारीक मुलं आहे, ते मुलगा आहे, तर त्याला पण ते फिरत होते, हे करत होते बाथरूममध्ये इकडं तिकडं सगळीकडं उंदरं फिरत होते.
अच्छा,
बऱ्याच जणांना सांगितलं पण कोणी लक्ष दिलं नाही. तुम्ही करून दिलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हे तुमच्यामुळेच काम झालेलं आहे.
thank you, thank you
हो, तुमच्यामुळेच झालं हे काम.
thank you ताई, thank you, धन्यवाद. ताई, येऊ का घरात?
या.
इथे तुमच्या खिडकीला लागून जो मांडवाचा पसारा ठेवलेला आहे बाहेर, तर त्याचा तुम्हाला काही त्रास होतो का?
हा. ही काय सांगायला नाही, रगी हो का अशा फाडून टाकल्या, हे बघा किती बरं घुशी नाही,
घुशींनी
घुशी यायला उंदर मोठे
उंदर आहेत मोठे मोठे
मग बांबूवर चढून येत आहेत ना?
मोठे.
बांबूवर चढून, बाथरूम मधून, संडास मधून, या खिडक्यामधून, आणि किती कसं हाकलणार, कुठून हाकलणार आम्ही? हो का ही शिवून घेतले, हे बघा
खाली बी आम्हाला काच
हां
हे बघा.
फुटले, आता पाईप फुटलाय,
हां, पाईप फुटलाय ना त्याच्यामुळं?
पाईप फुटलाय.
आणि मोरीचं पाईप त्याच्यातून जाईना झालंय, काही काही करून घातलं तर ते पाईप हल्लाय.
हो, पाईप फुटलाय, बांबूंमुळं फुटलाय.
आताच काम करून घेतलंय वरच्या बाबानं 2000, मी 2000 देऊन 4000 रुपये देऊन काम करून घेतलंय. त्या माणसाला काढा म्हणलं तर काढा ना, आता ते तिकडून सगळ्या बाजून आम्हाला ते उघडच, इथून तर बांबू दिसतेच.
बांबूंमुळं तुमच्या बाथरूमचा पाईप फुटलाय आणि तिथे खाली पण पाणी पडतंय सगळं.
हे ह्याच्यातून अलगद बांबू मधून येतात मग आतमध्ये.
हां, इथे खिडकीला लागून बांबू इथपर्यंत आलेले आहेत, दुसऱ्या मजल्यापर्यंत.
हो. हा.
तर त्यांच्या घरामध्ये बांबूवर चढून उंदीर येत आहेत,
हो.
उंदीर येतो, सगळं त्रास होतो
त्यामुळं
मोठ्या मोठ्या घुशी हे बघा
आम्हाला, लई त्रास होतो.
नुकताच हे सगळा पसारा काढलेला आहे.
हलवून हलवून हे बघा, हे बघा, हे फाडून करून इथून
हां. हो हो.
सगळं काढलंय आम्ही उंदरासाठी.
येते, इथून बी येते.
उंदरामुळं. हो ना.
आणि या फ्रीज मध्ये जाऊन खालून सगळे कांदे खाऊन फेकून दिले माझे.
हो.
हे बघा, या फ्रीज मध्ये ह्याच्यामध्ये बसले, घाबरून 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 पोरांनी मी काढलं.
हो ना. हं. खूप उंदरं यायला लागलेली आहेत. बरं.
चपला तोडल्यात, तिकडे बी दाखवते तुम्हाला, चला ते बी बघा कसा राडा.
हो.
इकडे इकडे या, इथून इकडे हाकललं की इकडे आले. हे बघा पोरांचे चपला बिपला, हो का,
ताई, तुम्ही सांगून पाहिलं का त्यांना मांडवाचा पसारा काढा म्हणून? काय म्हणतात ते?
हो हे बघा चपला तोडून खाल्ल्यात.
उंदरांनी चपला तोडून खाल्ल्या आहेत.
हे बघा हे त्यातलं काढून ठेव.
हां. बर.
मग इथं बी आता इथं कुठं कुठं कुठून हाकलायचं, कसं हाकलायचं? आम्ही दोनदा जाऊन आलो, काढत तू म्हणतो तर झालं.
तुम्ही सांगितलं का त्यांना? काय म्हणतात ते?
ती काय रेशनिंगवालीला बी माहिती, तिला पण घेऊन गेलो होतो, तिने कितीतरी फोन केले,
हो हो, मला हो हो, बघते मी आता काय करायचं ते ते सांगते मी त्यांना गोडीमध्ये.
कंप्लेंट दिली. हम्म.
मी काय
बोला.
नाही, माझंच दुकान आहे, पण हे फोडल्यामुळं काय मुलगी 2 दिवस झालं दुकानच उघडत नाही.
ठीक.
तिला 2 दिवस झाला आता रात्रीचाच ताप येतोय.
आणि इथं वास पण खूप घाण येतोय.
वास येतोय खूप, सकाळचं ते गच्च भरतंय, आवाज पण येतोय.
आणि नगरपालिकाचे लोक काय आले नाही का?
आता ते कोणच नाही, काही लक्ष देत नाही. ते आपण कोणाला सांगायचं सांगितले तर हे करतो करतो येतो येतोच म्हणतात.
आणि इथले पुढारी वगैरे?
ते नाही ना आता आपण काय आता सांगायचं.
ठीक आहे, कोणी येत नाही आणि बघत नाही.
हा ना.
ठीक आहे ताई, आम्ही तुमचं जे काही आहे प्रकरण हे आम्ही जे मोठे अधिकारी आहेत
सांगे.
हा.
ज्यांच्या अंडर हा येतो त्यांच्यापाशी नेऊ, त्यांच्यापाशी आम्ही हे मांडू आणि लवकरात लवकर हे काम आम्ही करून घेऊ.
हा. ते काय मी आता खोदलं तर त्यांनी खोदलंय तर ते लेवल करायला पाहिजे नव्हती ना,
कशासाठी खोदलंय ते बी कळत नाहीये.
बरोबर आहे ना,
बरोबर आहे.
ती केली नाही ना.
एखादा त्यातमध्ये कोणी सिनियर सिटीजन पडला, लहान मुलगा पडला.
हा. बरोबर आहे.
हो ना.
हां,
आणि कसे आजार पसरले आता, ते मच्छर चावले की कसं मुलगी
बरोबर आहे, चिकनगुनिया.
गटाराचं पाणी वाहतंय तिथे.
2 दिवस झालं तापती रात्रीची, पण दुकानच उघडलं नाही तिने मुलीने.
बरोबर.
म्हणजे
नाही नाही, काय इश्यू नाही ताई. आम्ही हे जे आहे आम्ही हे पाठवतो, इथलं लोकेशन वगैरे पण पाठवतो.
असं असं.
हे व्हिडिओ मला फॉरवर्ड करा.
नमस्ते, मी युवा क्रांती पोलीस मित्र पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा श्रीमती वर्षा नाईक, धनकवडी बालाजी नगर, पुण्याई नगर, लेन नंबर 4मधून बोलत आहे. त्रिमूर्ती अपार्टमेंटमधून बोलत आहे. ही जी पाण्याची टाकी दिसत आहे, ह्या टाकीतून हा पाईप फुटून 2 महिन्यापासून ह्या टेरेसवर पाणी खूप जमा झाले होते आणि 2 दिवसापासून तर हा पाईप जास्तच फुटून खूपच फोर्सनी पाणी ह्या टेरेसवर जमा होऊन बिल्डिंगवर बाहेरून लोकांच्या घरामध्ये पाणी यायला लागले. तर 2 दिवसापूर्वी मी लोकांचा आरडाओरडा, भांडणं वगैरे ऐकले. त्रिमूर्ती अपार्टमेंटचा ग्रुप ओपन केला आणि त्याच्यावरचे मेसेज वाचले. तर लोकांचे मेसेज आले, कोणी लक्ष का घालत नाही आहे, टेरेसवरचा पाईप फुटला आहे. तर मी पटकन कुलूप लावलं आणि वरती आले. टेरेसवर बघते तर खूप पाईप फुटून हा फोर्सनी पाणी वाहत होते.
हा जो पाईप दिसतोय, हे टेरेसवर पाणी खूप वाहत होते. आता प्लंबर मी लगेचच बोलून ह्या पाईपची दुरुस्ती करून घेतली. आता पूर्ण हा पाईप व्यवस्थित होऊन टेरेसवरचे पाणी पण सुकलेले आहे. लोकांचा प्रॉब्लेम मी सॉल्व केला आहे. धनकवडी पुण्याईनगर लेन नंबर 4 त्रिमूर्ती अपार्टमेंटमध्ये काही दिवसांपासून टाकी लिकेज झाली आहे, कोणी लक्ष देत नाही आहे. आता हे प्लंबर बोलून काम करून घेण्यात येत आहे. दुसरे कुठे आहेत तुमचे जोडीदार? बोलवा ना.
भीम्या, काय भीम्या, आतमध्ये ये जरा, व्हिडिओ काढा सोबत.
हे प्लंबर बोलवण्यात आलेले आहे. आत्ता मी बोलवलं प्लंबर आणि काम करून घेत आहे. 2 दिवसापासून पुण्याईनगरी त्रिमूर्ती अपार्टमेंटमध्ये टाकीचा पाईप फुटून बिल्डिंगमध्ये पाणी पडत आहे. संपूर्ण बिल्डिंगवर पाणी पडत आहे बाहेरून. धनकवडी पुण्याईनगर लेन नंबर 4 त्रिमूर्ती अपार्टमेंटमध्ये हे काही दिवसापासून टाकी लिकेज झाली आहे. संपूर्ण बिल्डिंगवर पाणी पडत आहे. आता हे मी हे प्लंबर बोलून काम करून घेतले.
जय युवा क्रांती. आज सांगायला या ठिकाणी खूप आनंद होतो. आज युवा क्रांतीचं जे रोपटं आम्ही लावलं होतं त्या रोपट्याचं रूपांतर वटवृक्षात होत आहे. आज युवा क्रांती संघटना जवळपास महाराष्ट्रात 33 ते 34 जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. या संघटनेच्या माध्यमातून समाजातील गोरगरीब जनतेचे प्रश्न सुटत आहेत. ज्यांच्यावर अन्याय होतोय, ज्यांच्यावर जे भ्रष्टाचार करताय, अशा मुजब्बर अधिकारींना धडा शिकवण्याचं काम आज युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र, ग्राहक संरक्षण व पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार हे करत आहे. आज युवा क्रांतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातनं जे पदाधिकारी सदस्य उत्तम असं संघटन करत आहेत त्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी 100% आम्ही कौतुक करत आहोत. उदाहरणार्थ आज माननीय पश्चिम महाराष्ट्राच्या महिला अध्यक्षा आज यांनी जे संघटन उभं केलेलं आहे पश्चिम महाराष्ट्रातनं ते कौतुकास्पद आहे. त्यांनी जे कार्य आज त्यांच्या विभागामध्ये केलेलं आहे ते पण खूप कौतुकास्पद आहे. कारण युवा क्रांतीच्या माध्यमातून आपण सर्वांना पॉवर दिलेली आहे. आयडीची पॉवर ही खूप मजबूत आहे. दिलेलं ताट हे खूप सुंदर आपण जेवणाचं प्रत्येकाला दिलं आहे, पण ते जेवण कसं करायचं हे तुम्ही ठरवायचं आहे.
युवा क्रांतीच्या माध्यमातून समाजाचे प्रश्न सुटावेत याकरता सर्व महाराष्ट्रातील सदस्य पदाधिकारी यांनी आपण ज्या ठिकाणी राहत आहात त्या ठिकाणून सुरुवात करायची आहे. कमीत कमी एका गावात युवा क्रांतीचे 10 सदस्य आणि पदाधिकारी सदस्य आपल्याला युवा क्रांतीचे दिसले पाहिजे, असं संघटन महाराष्ट्रातनं सर्वांनी उभं करायचं आहे. आज महाराष्ट्रातनं जे संघटन उभं राहील ते संघटन म्हणजे हे युवा क्रांतीचा मोठा परिवार असेल. तरी मी या ठिकाणी सर्वांना आव्हान करत आहे की सर्वांनी एक ताकदीनं, एक मनानं ज्या ज्या ठिकाणी तुमचा महाराष्ट्रात नाही भारतात ज्या ज्या ठिकाणी तुमचा परिचय आहे त्या ठिकाणचे सदस्य पदाधिकारी ज्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा नाही असे सदस्य पदाधिकारी युवा क्रांतीत सामील करा, अशी मी तुम्हाला या ठिकाणी एक आग्रहाची विनंती करत आहे. जय हिंद, जय युवा क्रांती, जय युवा क्रांती.
संध्या लाईव्हसाठी विशेष प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेट्टे, Sandhya news live, धनकवडी, पुणे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.